हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dead. डेडचा मराठीत अर्थ मृत, अचेतन, निर्जीव, अप्रचलित, हालचाल, भावना इत्यादी विरहित होत आहे. डेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The plant looks dead. दुसरा वाक्य आहे, The computer screen went dead. तिसरा वाक्य आहे, The street was dead quiet. चौथा वाक्य आहे, The car battery went dead. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.